सध्या उन्हाचा पारा चांगलाच वाढला आहे. यवतमाळ जिल्ह्याचं तापमान 42 अंशावर पोहोचलंय. तसंच उन्हाळा असल्यानं लग्नप्रसंगी प्रवाशांची गर्दी बसस्थानकात वाढली आहे. परिणामी जिल्हास्तरावरील मध्यवर्ती बसस्थानकातून ST bus house full होऊन धावत आहेत. एप्रिल महिन्याला सुरुवात झाली आहे. या महिन्यात लग्नसराईचा चांगलाच ठोक आहे आणि सध्या महिनाभर तरी ही स्थिती राहणार आहे. तर एप्रिल महिन्याला सुरुवात होताच पारा देखील वाढू लागला आहे. यामुळे लालपरीमध्ये प्रवाशांची संख्या झपाट्यानं वाढली आहे. उन्हामुळे ST तापत आहे, तरी विना एसीच्या या प्रवासाला प्रवाशांनी अद्याप पाठ दाखवलेली नाही, कारण गोरगरिबांना परवडणारा हा रास्त प्रवास आहे. एसटीच्या प्रवासात अमृत ज्येष्ठ नागरिक योजनेअंतर्गत 75 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना शासनानं मोफत प्रवास योजना सुरू केली आहे, तर महिलांना सरसकट 50% सवलत लागू केली आहे. यामुळे एसटीच्या प्रवासी संख्येत आधीच वाढ झाली होती आणि यात आता लग्न सराई आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमुळे भर पडलेली आहे. तर एसटीच्या प्रवासाला सवलतधारक प्रवाशांकडून प्राधान्य दिलं जातं, तर काही प्रवासी मात्र खाजगी आणि आरामदायी प्रवासाला प्राधान्य देतात. असं असलं तरी एसटीच्या गर्दीत मात्र कुठलीही कमतरता आलेली नाही.